नगरपंचायतच्या इलेक्शनमध्ये वडगावच्या सर्व नागरिकांनी सुनील अण्णा शेळके यांच्यावर विश्वास ठेवून भरभरून नगराध्यक्षासाठी मतदान केलं, नगरसेवकासाठी मतदान केलं आणि विरोधी पक्ष म्हणून हातात हातात घाव का हातात हात घालून काम केलं. हे मावळ तालुक्याचे प्रभारी भास्करराव म्हाळसकर अत्यंत चांगले असे नगरपंचायतची इलेक्शन झाली, कुठेही दंडा बखोडा झाला नाही आणि सर्वांनी मन मिळून त्या नगरपंचायतचे नगरसेवक म्हणून पद स्वीकारलं. अण्णा तालुक्यामध्ये खूप फंड आणला आणि परवा दादांनी भाषण केले की महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशीच्या आमदारामध्ये असा आमदार काम करणारा पहिल्यांदा पाहिला. मी एकोणीसशे बहात्तर सालापासून काम करतो अण्णा, पण माझ्या सुद्धा आयुष्यात आणि राजकारणामध्ये पहिल्यांदा असा आमदार पाहिला की इतका धावपळ करणारा, फंड आणणारा, काम करणारा, लोकांमध्ये मिसळणारा, मग गरीब येऊ श्रीमंत येऊ त्यांच्या हातात हात घालणारा आमदार पहिल्यांदा पाहिला आमदार. मी बापना साहेबांबरोबर राहिलो, भेगडे साहेबांबरोबर राहिलो आणि आपल्याबरोबरही राहिलो. तर असा आमदार होणे नाही. या वडगावमध्ये शंभर कोटीहून अधिक फंड अण्णा आपण दिला. त्या वडगावमध्ये संपूर्ण जवळजवळ कॉन्क्रिटीकरण झालेले आहे. आता पाण्याची स्कीम सुद्धा एकदम मोठ्या प्रमाणामध्ये चालू आहे. त्याचं नियोजन कोण कॉन्ट्रॅक्टर असेल तर अण्णा आपण तुम्ही सांगा, त्याचं नियोजन पद्धत थोडंसं काम झालं पाहिजे. चाळीस कोटीची जवळजवळ योजना आहे. फिल्टर पाणी वडगावकरांना चोवीस तास मिळणार आहे. आपल्या माध्यमातून हे सगळं घडलेलं आहे, झालेलं आहे. असंच काम नगरसेवक आणि नगराध्यक्षांनी पुढं चालू ठेवावं, राहिलेली कामं विकासाची करावीत म्हणून मी माझ्या वतीनं नगराध्यक्ष नगरसेवकांना मनापासून धन्यवाद देतो, शुभेच्छा देतो आणि आमदार तुमचे कोटी कोटी धन्यवाद तुम्हाला द्यावा तेवढे थोडेच आहेत, कारण तुमच्याबरोबर वीस पंचवीस दिवस मी फिरलो मावळामध्ये, पण दहा वाजले की मला म्हणायचे जा, पण तुम्ही पहाटे चार चार वाजेपर्यंत फिरलात, लोकात मिसळलात, त्या लोकांनी आपल्याला कौल दिला, एक लाख दहा हजारांनी आपला विजय झाला, त्यामध्येच आमचं मन भरून गेलं. असे आमदार होणे नाही, अशा आमदाराच्या पाठीमागं आपण सर्वांनी उभं राहावं, विकासाची कामं करावीत अशी सर्वांना विनंती करतो. सगळ्या नगरसेवकाला, नगराध्यक्षाला धन्यवाद देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.